बाबुराव बागुल हे मराठी साहित्यातील एक खूप मोठं नाव, दलित साहित्याला वेगळी दिशा देणारं आणि मराठी कथेला एक वेगळं आयाम देणारं व्यक्तिमत्व. वेदाआधी तू होतास ही त्यांची गाजलेली कविता आणि कविता संग्रह प्रसिद्ध आहे. जेव्हा मी जात चोरली होती हा कथासंग्रही अत्यंत वेगळा आणि मराठी कथाविश्वात खळबळ माजवणारा ठरला. बाबुराव बागुल यांचं सगळं साहित्य वाचनीय आहे, परंतु या ठिकाणी मी हे जे पुस्तक निवडले मरण स्वस्त होत आहे, हा कथासंग्रह आहे. या कथासंग्रहामध्ये अकरा कथा आहेत आणि या प्रत्येक कथेमधून वंचित माणसांचं जगणं किती विदारक असतं, त्यांच्या वाट्याला काय हलापेष्ट येतात, त्यांचं भावविश्व कसं चिरडलं जातं, हे सारे तपशील वाचून वाचक अत्यंत अस्वस्थ होतो. अतिशय छोट्या छोट्या कथा या कथासंग्रहामध्ये आहेत. पहिलीच कथा लुटालूट नावाची आहे. वेश्यावस्तीमध्ये.